आशीर्वादाचे फुले वेचावीत वाकून, शामरावांचं नाव घेते सगळ्यांचा मान राखून.
नमस्कार मैत्रिणींनो, Kunku Tikali Kitchen या चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत आहे. तर तुम्ही ओळखलंच असन आज मी कुठे आलेले आहे. तर इथं दादा मारत आहे पाणी अंगणामध्ये. तर आज आता नवरी पाट्या घेऊन येणार आहे. तर आता बायका बोलवायच्यात पाट्या पाहायला. तर खूप असं ऊन आहे, भयंकर चव्वेचाळीस डिग्री सेल्सिअस तापमान आहे सध्या. तर खूप ऊन आहे. तर दादानी इथं सर्व अंगणामध्ये पाणी मारलंय आणि वहिनीनी तळवट आथरून इथं झाडत आहेत वहिनी. तर बायांची बसायची तयारी इथं सुरू आहे. चालली इथं तयारी, आता बायका येणार आहेत पाट्या पाहायला.
पाटे पाहायला येणार आहेत ना आता.
हम्म, रांगोळी कोणी काढली?
दीदीना.
हा, नवरी
नवरी किचन सजवते आता.
हम्म.
पहिला दिवस आहे ना तिचा. झाडू.
<laughs> सगळ्या कामाला लागलेत आता, है का नाही? <laughs> किती वाजता जायचं उद्या आपल्याला?
उद्या सकाळी साडेआठ नऊ वाजेपर्यंत निघाल सगळं आवरून.
हा, तर जागरण जागरण आहे, तर आम्हाला जायचंय खंडोबाला उद्या सकाळीच, आहे का नाही?
हा,
तर आता स्वामींची सेवा घेतलेली.
पुरणपोळ्याचा स्वयंपाक न्यायचा.
हा, पुरणपोळ्याचं नैवेद्य न्यावं लागते
सोंडूच्या देवीला जायचं अगोदर आपल्याला. मग
ना. कुलदेवता खंडोबा.
सांगून आले का? सांगायला चालले?
ही एक जोडी आली.
पाटे सांगायला जायचं त्यांना.
हा, सगळे हळूहळू येते ना आता. तर इथं तयारी चालू आहे आता.
हा, मग बाबाचा सांगितलं ना. हा, ते म्हणत होते मला सांगितलेलं, पण म्हणलं नाही तरी विचारू. हा, ते ते अण्णा ते अण्णा ते नाही सांगितलं पुढं.
तर चला आता पाहूया आपण कशी रांगोळी काढली मुलींनी, काय काय पाट्या आल्या.
नाही मग म्हणलं आधी विचारतो तिथं किरणला सांगू. हा, गायकवाड दुकानदारी शेळके खाली रोड तुमचा.
काय मग बरं आहे ना? हा, ऊन कस काय ऊन? हा,
पिंपल्स आलेत अहो त्यांच्या चेहऱ्यावर.
ओ आता म्हातारपणाला पिंपल्स आले का?
हा ना. फेशियल फेशियल करावं लागेल, फेशियल करावं लागेल त्यांच्या चेहऱ्यावर पिंपल्स आले. ते पाहिलं का? आहे काय का?
हा, आले आले, पाहिले पाहिले आरशात पाहिलेच.
बसा जोडी आहे, पाठी पाहायला चाललेली जोडी, बस आता थोडं
हा, जा जा जा, लवकर या पाठी पाहून पाय बाया सांगून.
पाठी पाय.
सांगायला, पाठी पाहायला सांगायला.
हम्म. तर चला आता आपण आज जाऊया घरामध्ये काय चाललंय नव्या नवरीचं. तर इथं सुंदर अशी रांगोळी काढलेली आहे मुलींनी. आणि चला आता तर इथं पाट्या पण नवरीने आणलेल्या आहेत.
अगो बाई,
काय चहा? अरे बापरे, तुमचं तर रोल तर लयच बदललाय आता. आ असं नका करू.
म्हणजे बघा आता लेक जीव लावतो का नाही लावतो, पण त्याच्या अगोदर सुनाच्या अगोदरच लेक बोलून टाकलाय बोला लेकरांना.
हम्म, बापरे, असं नका करू.
आता परत बनव ऐश्वर्या.
हा, एक दोन तीन.
पूर्ण सोडा ना, पूर्ण बारीक आहे. द्या सोडून, काय टेन्शन नाही घेऊ.
हा, छोटे ते.
ते आता कुठं जाऊ शकत नाही, जायचं त्याला एवढं तुळशीला ठेवून द्या. हं. चला हात जोडा आता, एक फोटो देऊ परत. तिला पैसे देऊन टाकू फोटो काढ.
व्हिडिओ व्हिडिओ चालू आहे, व्हिडिओ.
नाही घेते, फोटो बनवते.
आला ना?
हम्म.
ओके. आरती पेटवा आता पुढच्या वाड्या.
बाई गेली ना बोलायला.
फक्त एक एक वडा टाकायचं होता तो. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर व्रती सिंदुराची, कंठी चळकी माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरण मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. रत्न खचित परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो वरा, रुंझुन तेनु पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरण मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाये सदना, संकटी पावावे निर्वाणे रक्षावे, गुरुवर वंदना. जय देव जय जय देव जय देव जय. भक्तांचा कनवाळू करपदून सर्वेशा, मोरेश्वर सुखवासे विनवी भवनाशा. जय देव जय जय देव जय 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 सत्यनारायण देवा. आरती ओवाळू तुझ भक्ती भावा. जय देव जय. कर्पूर गौरम अवतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. कर्पूरंगन वंद्य चरणां डोळ्याने पाहिन रूप तुझे प्रेमी.
आशीर्वादाचे फुले वेचावीत वाकून, श्यामरावांचं नाव घेते सगळ्यांचा मान राखून.
दोघांनी घ्यायचे, त्यांच्याकडे नका बघू.
सत्यनारायणच्या पूजेसाठी शिऱ्याचा प्रसाद विकासरावांना आणि मला द्या सुखी संसाराचा आशीर्वाद.
वा वा, आशीर्वाद आहे तुम्हाला. एक मिनिट घ्या.
ऐश्वर्या.
काय ऐश्वर्या?
विकीला थोडा कमी प्रसाद द्या.
हा, चला, शॉर्टकटच मारलं त्याने आता. करा ना बघा, हळूहळू फुकून घ्या, फुकून फुकून दमन घ्या, गडबड.
तर इथं आता पाट्या पाहण्यासाठी सर्व बायका जमलेल्या आहेत. तर ऐश्वर्या नवी नवरी इथं सर्वांना हळदी कुंकू लावते, सर्वांचं दर्शन घेते. तर आता अजून बायका येणार आहेत. तर सर्व हे जावा जावा भाऊजया माझ्या वाट बघतात बायकांची. तर सर्व बसलेले आहे.
चाफा बोले ना चाफा चाले ना, अमोलरावांचं पान माझ्याशिवाय हले ना.
अरे बापरे, ऐश्वर्या.
इंग्रजीत चंद्राला म्हणतात मून, इंग्रजीत चंद्राला म्हणतात मून, विकासरावांचं नाव घेते मी दहा मुंडेंची सून.
परत नंबर असा.
काकी असं नाही, तुम्ही कधीच नाव घेत नाही आमच्या चुलत्याचं, एवढं सुंदर नाव ठेवलं.
जमत जमत घ्या ना.
कधीच नाही घेत, कधीच असं करतात.
सांगून टाकते यांना, काय नाव माहित नाही. नवऱ्याचं.
प्रवरा नदीच्या तीरावर नेवासा हे गाव, त्यांच्यासाठी जन्म घेतला सोमनाथराव त्यांचे नाव.
राम बसले राज्यावर, सीता बसली अंकावर, बाळासाहेबांचा तेज माझ्या कुंकावर.
मी नाही तुमच्यात.
तुमचा उलट लांब लचक पाहिजे पहिले.
आता मग काकीचं उद्या. बरं, आता तुम्ही घ्या.
नदीच्या काठी हिरवीगार झाड, संदीपरावांचं नाव घेते खास.
मी तर पहिल्यांदाच नाव घेते ग, मला आता काय करू? आकाशात चमक चमकतात चंद्र सूर्य तारे, आकाशात चमकतात चंद्र सूर्य तारे, किरण कुमारांचं नाव घेते थट्टा झाली पुरे.
हट्ट झाले पुरी.
मला निळ्या निळ्या आकाशात चमचम तारे, अरुणरावाचं नाव घेते, ऐक लक्ष द्या सारे.
नंबर
पारिजातकाचे फूल मध्य भागी पिवळे, लक्ष्मणराव माझ्या कृष्णासारखे सावळे.
बाई जुईच्या झाडाखाली हरण घेते सावा, बाळासाहेबांचं नाव घेते, तुमचा आशीर्वाद असावा.
अंगणात आहे तुळस, तुळशीला लावते दिवा, सागररावांसारखा जोडीदार जन्मोजन्मी हवा.
तुला पण घ्यावं लागेल आणि ताईला पण घ्यावं लागेल.
मग ती मोठी आहे. नाही, मी तोवर आठवण करते, आठवी तोपर्यंत यांना घ्यायला.
मम्मी.
देवाच्या पिंडीला सोन्याची वीट, सुदाम पाटलाचं नाव घेते, ऐका नीट.
हा, घे एक मस्त टसके बाज. लय दिवस झाले आता.
आता बाई काय आठवणी तर राहिले नाही ना. मला नाही येत, मी नाही घेत. सोपनरावांचं नाव घ्यायला आठवलं नाही घेत.
मला कशाला भ्यायचं?
हा.
मंगलताई.
महादेवाच्या पिंडीला बेलवा तेव्हा कोण तुळशीरामचं नाव घेतो, तुमचा मान राखून.
पुण्यातील तुळशीबागेत श्रीरामांचं मंदिर, श्रीरामांच्या मंदिरामध्ये श्रीरामांची मूर्ती, श्रीरामांच्या मूर्ती शेजारी सीतेमातेची मूर्ती, सीतेमातेच्या मूर्तीला सोन्याचा घडा, सोन्याच्या घड्याला केशराचे पाणी. तुमच्यासाठी नाव घेते शामरावची राणी.
आम्ही दोन आले. हा, सगळ्यांना घ्यायला. मनीषा, थोडी एक पाटी.
वैष्णवी. तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीने खेळीमेळीने आणि उखाण्यांच्या खूप अशा भडीमाराने येथे ऐश्वर्याने आणलेल्या पाटीं पाट्यांचं वाटप झालेलं आहे आणि सगळ्या सुवासिनी इथं जमलेल्या आहेत सुवासिनी. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.
तर या पुढचा व्हिडिओ येणार आहे खंडोबा दर्शन आणि चोंढाळा देवी दर्शन, तर पाहायला विसरू नका.